खाली मुंडी वर पाय, खाली मुंडी वर पाय.
किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी,
या दानवेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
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 किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी किसान विरोधी.
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी. शेतकऱ्यांच्या विरोधात अधिकार असो, अधिकार असो.
दानवेचा अधिकार असो.
या दानवेचं करायचं काय?
किसान विरोधी, किसान विरोधी. या दानवेचं करायचं काय? दानवे गेला रे, दानवे गेला रे, दानवे गेला रे. किसान विरोधी, किसान विरोधी. या दानवेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या दानवेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या दानवेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेचा, बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेचा. किसान विरोधी, किसान विरोधी, किसान विरोधी. या दानवेचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
शेतकरी विरोधी वक्तव्य करणाऱ्या दानवेचा. गॅस डिझेल दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेट्रोल दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
गॅसच्या दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
डिझेलच्या दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या दानवेचा. मोदी सरकार हाय हाय.
हाय हाय हाय.
बोला. इकडे इकडे. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीनं आज गेल्या काही दिवसापूर्वी भाजपाच्या रावसाहेब दानवे यांनी जे शेतकऱ्यांबद्दल वक्तव्य केलं होतं, शेतकऱ्यांचं जे आंदोलन चालू आहे त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या पाठीमागे पाकिस्तान आणि चीनचा हात आहे असं त्यांचं वक्तव्य होतं. आणि गेल्या काही वर्षामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांविरुद्ध वारंवार दानवे यांनी कायम वक्तव्य केलं आहे. त्यांना साल्या म्हणणं, आजच्या आंदोलनाला या ठिकाणी भाजप आणि या ठिकाणी पाकिस्तानचा आणि चीनचा हात असणं, मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, तुमचा जर पाकिस्तानबद्दल तुमचा एवढा जर द्वेष असेल तर तुमचे पंतप्रधान ह्या नवाज शरीफच्या घरी बिर्याणी खायला का जातात आणि चीनच्या पंतप्रधानांना तुमच्या इथं असो गुजरातमध्ये का बोलवतात? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचा पाकिस्तानवर द्वेष असेल तर तुम्ही चीनमधून आणि पाकिस्तानमधून कांदा आयात करता, साखर निर्यात करता आणि इनडायरेक्टली तुम्ही पाकिस्तानला मदत करता. खऱ्या अर्थाने जर पाकिस्तानला जर कोण मदत करत असेल तर ते भाजपा करत असेल. ती मदत लपवण्यासाठी मुद्दामून दानवे अशा प्रकारचं वक्तव्य करतात आणि शेतकऱ्यांना राष्ट्रविरोधी ठरवतात. मी या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि आगामी काळामध्ये सोलापूर शहर दानवेंना बंद करू आपण हे सोलापुरात आले आणि शेतकऱ्यांची जर जाहीर माफी नाही मागितली तर आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना हे सोलापूर शहरामध्ये दानवेला या ठिकाणी आम्ही एंट्री करू देणार नाही, एवढे या ठिकाणी युवक काँग्रेसच्या वतीने म्हणतो. आणि दुसरं म्हणजे आज केंद्र सरकारने आज सकाळी बातमी आली आहे की गॅसचे दरवाढ जवळजवळ 50 रुपयांनी गॅसचे दरवाढ वाढवले आहेत. ते जर 10 वर्षापूर्वी मनमोहन सिंग यांनी वाढल्यानंतर स्मृती इराणी असतील त्यांच्या भाजपाने एवढा मोठा कंगावा केला होता. वास्तविक पाहता गॅसचे आंतरराष्ट्रीय दर असतील किंवा पेट्रोलचे आंतरराष्ट्रीय दर ह्याच्यामध्ये घट झाली असताना सुद्धा हे सरकार सामान्य माणसांच्या पाकिटावर हल्ला करण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहे, ह्याचा सुद्धा निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. आगामी काळामध्ये जर यांनी गॅसची आणि पेट्रोलची दरवाढ जर माघार घेतली नाही तर युवक काँग्रेस ह्यापेक्षा उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी सांगू इच्छितो.
तर दानवे नुकताच खासदार दानवे साहेबांनी जे बेताल वक्तव्य केलं की म्हणाले होते की पाकिस्तान आणि चीनचा यांना पाठबळ आहे, त्यांचा मी जाहीर निषेध करतो. गेल्या वेळेस मी शेतकऱ्यांना साल्या शब्दात बोलले होते, शेतकऱ्यांबद्दल एवढा राग काय भाजपवाल्यांना, पदाधिकाऱ्यांना, कधी उठसूट सोडून आज नरेंद्र मोदी या देशात शेतकऱ्यांच्या बद्दल एक मोठा कायदा आणलो, त्या कायदा रद्द करण्यासाठी लाखो लोक, करोडो लोक त्या उपोषणाला बसले तरी सुद्धा त्यांना जाग येत नाही. आणि दानवे असल्या वेळी की त्या चीनचा आणि पाकिस्तानचा जे हे घालण्याचं काम करत आहे, त्यासाठी त्याला मी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळाचं त्यांनी असं वक्तव्य केलं तर आज त्यांचा आम्ही पुतळा जाळला आहे, भविष्यकाळात त्यांनी घराच्या बाहेर येऊ देणार नाही. सोलापूर शहर युवक काँग्रेसच्या वतीने त्यांना आवाहन करतो. आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्यजित दादा तांबे यांच्या आदेशानुसार हा त्यांचा पुतळा जाळण्यात आला असून येणाऱ्या काळाचं असंच त्यांनी केलं तर त्यांना घराच्या बाहेर येऊ देणार नाही. युवक काँग्रेसच्या वतीने आवाहन करतो.